नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यात कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार असून हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे मित्रांनो पुणे गुलटेकडी. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा आहे लोकल, आवक आलेली आहे 14,821 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडीत आज कमीत कमी दर मिळाला आहे 500 रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी बाजारभाव पुणे गुलटेकडीमध्ये 1150 रुपये प्रति क्विंटल कांदा विकला. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीत आज 1800 रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.